नमस्कार मंडळी, आपण आज बघणार आहोत की गव्हाचं पाणी नियोजन. पाणी नियोजन करत असताना आपल्याला पहिली तकलीफ काय होती, घ भरायची. भरण्याला गहू एवढा गांजतो की त्याच्यामध्ये आपल्याला दोघं दोघं माणसं लागत असतात. मग त्याच्यामुळेच मी तुमच्यासाठी आज चांगलीच मोठी गोष्ट घेऊन आलेलो आहे की आपण गव गहू भरणी नियोजन कसं करायचं आणि कसं नाही. आपली पाचची मोटर आहे बघा कशी पाणी आणते, धीरी तिरीरी अशी पाणी आणते की त्या दांडामध्ये पाणीसुद्धा वाहत नाही, सुद्धा गहू खंगळून जात होता. मग आम्ही असे जुगाड केला की डायरेक्ट गहू खंगळायचं काम राहिलंच नाही. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे गहू कत्ताय खंगळणार आणि त्यासाठी तुम्हाला काय उपाय करायचा आहे ते सुद्धा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बघू नका. तर तर आपण बघत आहोत Royal shetkari Rushi Ingale. तर मित्रांनो काय झालं आहे माहिती आहे का, गव्हाचं नियोजन करत असताना मोटर इतकी पाणी द्यायला लागली होती की डायरेक्ट आमचा जो गहू आहे ते खंगळून चालला होता. मग त्याच्यामुळं आम्ही असं जुगाड केलं की डायरेक्ट शेतामध्ये माहिती आहे का की डायरेक्ट दोन दोन आऱ्यांना गहू भरणी सुरू केली. मग तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या शेतामध्ये जर गहू भरणी खंगळत असेल तर भरणं होत नसेल तर भरणं हो का न हो, पण तुम्ही ते दोन आऱ्या का दोन आऱ्यांना पाणी भरा, म्हणजे पाणी बी जिरत चालतं आणि गहूसुद्धा खंगळणं कमी होतो. मग आम्ही एक एक आरीन भरलं तर आमचा बंदा गहू खंगळून गेला बघा. त्याच्यामुळं आम्ही दोन दोन आऱ्यांना गहू भरणं सुरू केलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही शेतामध्ये गहू भरत असताना पहिली काळजी घेतली पाहिजे. पावडं असो, गोणी असो, गोणीनं आणि थोडंसं गवत घ्यायचं आहे. बाऱ्या बंधाऱ्यानं थोडंसं गवत लावलं की खूप भारी होतं. आणि आम्ही बघा इकडं दांड केलेला आहे, इकडं सारा गहू भरणं झाला होता आणि इकडे चालू होता आता. आणि बाकीचं म्हणजे विशेषतः मित्रांनो की तुमच्या शेतामध्ये जेव्हा गहू भरत असतात तुमच्याकडे तीन काळजीपूर्वक असले पाहिजे. एक शूट म्हणजे हातामध्ये पावडं, दुसरं म्हणजे थोडंसं गवत असलं पाहिजे, म्हणजे ते आता दांड फुटणार नाही. काही काही वावरं डायरेक्ट खंगाळतात, त्याच्यामुळे आजचा जुगाड होता. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या शेतामध्ये जर गहू खंगाळत असेल तर तुम्ही दोन्हीकडून दोघं दोन आऱ्यावर पाणी लावलं की तुमचा गहू अजिबात खंगाळणार नाही. तर अशी काळजी घ्यायची आहे मित्रांनो. आणि हे चूक करू नका की प्रत्येक शेतकरी चूक करतात की डायरेक्ट एका आरीवर पाणी लावलं की मोठा जर जेव्हा गहू झाला तेव्हा लावायला पाहिजे, आता नाही लावायला पाहिजे. तर ह्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो.